ठाणे जिल्हा महासचिव, बदलापूरचे युवा नेतृत्व, आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय माननीय श्री सचिनभाऊ कोकणे, अकोला लोकसभा प्रभारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री सचिनभाऊ कोकणे, अकोला लोकसभा प्रभारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक सौ सीमाताई सरदार, अकोला जिल्हा महिला अध्यक्ष, Republican Party of India. Atish Wankhede, Akola जिल्हा उपाध्यक्ष, Republican Party of India. Anandrao Kokane, Akola जिल्हा महासचिव, Republican Party of India. Uddhavrao Kokane, तालुका अध्यक्ष, Republican Party of India. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क धनराज सपकाळ, मूर्तिजापूर तालुका प्रतिनिधी, मोबाईल नंबर 8262942739.